Bhandara जिल्ह्यातील भंडारा तालुका अंतर्गत असलेल्या ग्रामपंचायत पेट्रोलपंप ठाणा येथे 78व्या स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायतीच्या प्रांगणात ध्वजारोहण सरपंच श्री पुरुषोत्तम कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रामुख्याने उपसरपंच राजन बावनगडे, ग्रामविस्तार अधिकारी पाठेसाहेब, पंचायत समिती सदस्य कुर्जेकर मॅडम, ग्रामपंचायत सदस्य निखिल तिजारे, शारिक शेख, पल्लेश मथुरे, प्रशांत देशभरतार, सौ बबिता मेश्राम, सौ राधाताई मेहर तथा सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर शहीद अजय मडामे स्मारक येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी, देशाच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यांना माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर विहार परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने रॅली करत परिसरातील ओम सत्यसाई कला व कनिष्ठ महाविद्यालय, United Convent English School, Adarsh English School and Junior College Thana, Manavata High School येथे जाऊन ध्वजारोहणाच्या कार्यक्रमात सहभागी झाले. यावेळी मोठ्या प्रमाणावर ग्रामपंचायत कार्यालयीन कर्मचारी तथा गावातील ज्येष्ठ गावकरी, महिला सहभागी झाले.
78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी तसेच माझ्या ग्रामपंचायत सदस्यातर्फे ठाणावासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच एवढं सहकार्य म्हणजे बहुसंख्येने सहकार्य देऊन रॅलीमध्ये सामील होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच ह्या पुढेही जनतेकडनं असे आहे का कालांतराने ह्याच्यापेक्षा आपण सार्वजनिक मिरवणूक म्हणा का जल्लोत्सव, स्वातंत्र्य दिन जल्लोत्सव असो की गणतंत्र दिवस असो, त्याला हिरीहिरीने सहभाग घेऊन आपण असा जल्लोत्सव म्हणावाचा का तो आपला राष्ट्रीय त्योहार आहे. तसेच जनतेच्याही अशा अपेक्षा असतात की हे त्योहार चांगला हिरिहिरीने.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.